फोटो मग बांधूनच.
घ्या. नुसता फोटो काय करता, बोला.
हा, बोला ना.
आता आम्ही जेवणासाठी बसलो असं काय बोला ना.
हा काय बोला हो काका, बोला.
अरे बोल ना, परिक्रमाला चाललो मी गोसाई, असं तसं म्हणायचं, बाजरीतला ज्वारीतला.
नर्मदे हार म्हणा.
मग
आहे तर काहीतरी बोलायचं.
आला का?
मग नर्मदे
जेवायला थांबलो सांग ना.
नर्मदे हार, नर्मदे हार,
हार, नर्मदे हार. इकडून पुढून निघत का मागून?
इकडं कुठे कोण पाठीमागे दिसेल का?
इकडून इकडून ना
पुढून पुढून.
हा.
हा, पुढचा कॅमेरा येतो.
इकडला नाही नाही दिस तिकडून तर काकाचा दिसू राहिला.
तुमचा तुमचा फोटो दिसतोय ना? चेहरा दिसतो का नाही? मग पाठीमाग. हा, मग तो पाठीमागचा कॅमेरा आहे.
इकडं हो बा.
हा
हा हा नर्मदे हार, नर्मदे हार.
हा, नर्मदे यार, निघला निघला.
अरे परिक्रमा करू राहिलो, जेवायला थांबलो, आज
नर्मदे हार. परिक्रमा करू
बोला ना मग
काय बोलत जाय ना
राहिलो,
तुम्ही.
थोडाफार.
जेवायला थांबू राहिलो आम्ही, पण अजून डबे येऊ राहिले.
<laughs> जेवायला
बजरंग बली की जय.
बजरंग बली की जय. आता निघला का?
हा मग
हा, हे काय
घ्या आता सगळ्या म- महिलांचं जा घ्या आता तुम्हीच.
हे हे निघाले का?
मग सगळा निघाले इकडे इकडे.
मग
हा एक आपले हे तपाला बसेल यांचा एक
तुम्ही फक्त चालू करून द्या, नाही का मग?
तपस्वी. काळे बाबा इकडं पा. वा वा, नीट नीट के हे मांडी घाल.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हार मान.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हार. वर हात करा ना, नर्मदे करा ना वर हात. नर्मदे हार, नर्मदे हार.
आता भुका लागून गेल्या, डब्याची वाट पाहू राहिलो आम्ही.
हा असं धरा तुम्ही, मग मी बी दिसलं पाहिजे. असं धरा, टाईट धरा का. हा नर्मदे हार.
नर्मदे हार. आम्हाला आता भुका लागल्या.
हा नर्मदे हार.
आम्ही जेवणाची वाट पाहू राहिलो, डब्याची वाट पाहू राहिलो.
निघला का? महापुट निघला काय? निघला. नर्मदे हार.
मैया आता डबा पाठव लवकर आम्हाला.
आणि चला येतो ना मी बी दिसतो का?
हा. मग
नर्मदे हार, नर्मदे हार.
नर्मदे हार,
वरकर वरकर. नर्मदे हार.
नर्मदे हार.
बस. हा
हा
हो, एक उलटी उडी मारा ना,
नर्मदे काढील काढील त्यांचं काढा.
उडी मारून काढा ना.
हा हा
नाही, काढा काढा, हा काढा, मारा उडी.
तुम्ही मारायची, मला काय जमेल हो?
मग तुम्हीच खरं, मग दाजीनच मारली पाहिजे.
नाही नाही.
नरा आपला काढा.
नर्मदे यार.
हा नरा.
हा, बोल काय बोलायचं फक्त एवढंच का?
हा नर्मदे हार.
अरे पुढचं बोल ना.
काहीच नाही. नमामि देवी नर्मदे हार.
तुम्हाला काय सांगतो मी, भेटेल तर मैया आहे ना हो. मैया करेल ना.
नर्मदे हा, नर्मदे हा. परिक्रमा करतो मी आता.
अहो काय बादल कुठं आले दोन तास झाले.
वाटाणा चालू आहे. दस तेरा लोक आहे मेरा मेरे संगा.
मेरे संघा मेरे
मेरा संघ, मेरा संघ.
मेरा संग ते हा तेरा लोक आहे.
संघ तेरा लोग है, हम भी है, हम हम भी उनके साथ है.
हा हा हा
<laughs>
हा, बोला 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 बोला.
नर्मदे हार.
हा.
आम्ही जेवणासाठी थांबलो होतो.
नर्मदे हा. इकडे फिरवायचं काही हो.
माया डबे घेऊन येऊ राहिले आमचे.
एक जबलपूरची पार्टी आहे, चांगली पार्टी आहे, श्रीमंत. ती आज बारा वर्षे सेवा करते, फ्री
हा
नर्मदे हा.
सेवा, शंभर किलोमीटरपर्यंत, जबलपूर ते शापुरा या दरम्यान प- परिक्रमावासीना रोडवरती सेवा असते त्यांची.
हा. डबे देत राहते.
रोडवरती काय काय वेळेला शंभर असतात, काय काय वेळेला दोनशेही लोक असतात, काय काय वेळेला पंचवीसशे असतात. त्यांच्या गाडीमध्ये पॅकिंग केलेलं असतात, पाच चपाती, थोडा भात, डाळ, भाजी, लोणचं, हे पा पापड वगैरे हे सगळं असतं आहे.
पापड.
सात वस्तू राहत.
पण आज आम्ही जेवणाच्या भरोशावर इथं थांबलेलो आहे. फोन केलाय, बोलतो काय भरोसा नाही. नाही बे- आम्हाला भेटला तरी ठीक, नाही भेटला तरी ठीक. जबलपूर सिटी जवळच आहे.
शहापूर.
शहादापूर शहादापूर.
हा, शापुरा.
हां.
आम्ही तिथे जाऊन आ- नाश्ता करू शकतो असा. पण आम्ही त्यांच्या भरोश्यावर आता थांबलेले आहेत.
हां.
अर्धा एक तास झाला, कारण ती झाला आजचाच दिवस जेवण आहे त्यांचा, कारण ती शंभर किलोमीटरची एरिया असते त्यांची.
हा.
हं.
काही
निश्चित मिळेल.
हो, नर्मदे हार करा पटकन आता.
नर्मदे
नर्मदे हार.
शं शंभर शंभर किलोमीटर एरियामध्ये कुठला
हा.
चला.
आश्रम आहेत, पण चाळीस चाळीस किलोमीटरवरती अंतरावरती आहेत आश्रमवरती. भेट भेटते असं काही गॅरंटी नाही. नर्मदे हार.
नर्मदे हा, असं काहीतरी.
नर्मदे हार.